नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील नसरत सारगावातल्या एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुलाने आत्महत्या केल्याचा धक्का सहन न झाल्याने वडिलांचा हृदयविकाराच्या झटक्याने जागीच मृत्यू झाला, तर मुलगा आणि पतीच्या अकाली निधनाने पत्नीलाही हृदयविकाराचा धक्का बसला असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. हे प्रकरण काय आहे सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. या दुर्दैवी घटनेची सुरुवात राहुल बेदरे वय सत्तावीस या तरुणाच्या आत्महत्येने झाली. सारगाव येथील भीमराव बेदरे यांना दोन मुली आणि एक मुलगा होता. भीमराव बेदरे यांना काही वर्षापूर्वी कॅन्सरचे निदान झाले होते. भीमराव यांच्याकडे असलेली चार एकर कोरडवाहू शेती करत असत. राहुल शेतीसह मिळेल ते काम करून वडिलांचा हातभार लावत होता. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी त्याने दिवसभर मित्रांसोबत ट्रॅक्टरमध्ये कापूस भरण्याचं काम केलं. त्यानंतर पेरणीसाठी खत आणि बी बियाणे आणतो असं सांगून तो घरातून बाहेर पडला. मित्रांसोबत रोजंदारीने ट्रॅक्टरवर कापूस भरण्याचं काम केलं. त्यानंतर शेतात जाऊन येतो म्हणून तो गेला होता. मात्र संध्याकाळी उशिरापर्यंत तो घरी परतला नाही. गावकऱ्यांनी शोध घेतला असता शेतातील एका झाडाला त्याने गळफास घेतल्याचं समोर आलं. त्याच्या आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. आपल्या मुलाने घेतलेल्या या टोकाच्या पावलाने वडील भीमराव बेदरे वय साठ यांना मोठा धक्का बसला. मंगळवारी राहुलच्या अंत्यविधीनंतर घरी परतल्यानंतर भीमराव यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दोन दिवसांपूर्वीच त्यांना रुग्णालयातून सोडण्यात आलं होतं. मात्र मुलाच्या जाण्याने त्यांना मोठा धक्का बसला. गुरुवारी बारा जून रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास त्यांना पुन्हा हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांनी आपल्या प्राणज्योत मलवली. मुलापाठोपाठ वडिलांवर अंत्यसंस्कार करण्याची दुर्दैवी वेळ बेदरे कुटुंबावर आली. पती भीमराव आणि मुलगा राहुल यांच्या अकाली निधनाचा धक्का पत्नी शोभाबाई बेदरे यांना असह्य झाला. त्यांनाही हृदयविकाराचा झटका आला असून नातेवाईकांनी त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. एकाच कुटुंबातील दोघांच्या निधनाने गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. भीमराव यांनी शेतीच्या भरवशावर आपल्या दोन्ही मुलींची लग्न केली होती. आता मात्र या दुहेरी आघाताने बेदरे कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून गावावर शोककळा पसरलेला आहे. राहुलचे वडील भीमराव बेदरे हे मागील काही दिवसांपासून कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराशी झुंज देत होते. मुलगा राहुल याच्यावर घराची सर्व जबाबदारी आली होती. जेमतेम शेती असल्याने त्यातून फारसं उत्पन्न निघत नव्हतं. त्यात वडिलांच्या उपचारासाठी खर्च होत असल्याने बँकेचे आणि खाजगी सावकाराकडून कर्ज घेतले होते. हे सगळं असहाय्य झाल्याने त्याने टोकाचं पाऊल उचललं असावं असं राहुलचे नातेवाईक महेश बेदरे सांगत आहेत. राहुलची मोठी बहीण संगीता सांगते की आम्ही दोन बहिणी आणि भाऊ राहुल अशी आम्ही तीन भावंड होतो. आम्हा दोघांचे लग्न झालेले असून तो अविवाहितच होता. वडील आजारी होते, आर्थिक परिस्थिती खराब होती. जेमतेम शेती आणि त्यात काही पिकतही नव्हतं. आता पेरणीचा खर्च करायचा म्हणलं तर पैसे नव्हते, तरी देखील उसनवारी करून तो पेरणीची लगबग करत होता. मात्र या सगळ्यातून तो अस्वस्थ झाला होता. त्या दिवशी शेतात झोपला असेल म्हणून आम्ही लक्ष दिलं नाही. मात्र उशीर झाला तरी आला नाही म्हणून पाहिल्यास त्याने गळफास लावून घेतला होता. वडिलांना त्याचं जाणं सहन झालं नाही. त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच ते गेले. नंतर आईलाही झटका आला. सध्या स्थिर असली तरी ती धक्क्यात आहे. तर गावचे सरपंच संपत भावे म्हणतात, नापीक आणि कर्जामुळे राहुल तणावात होता. राहुलच्या आत्महत्येनंतर त्याचे वडील गेले. शासनाने त्याची दखल घेत त्याचं कर्ज माफ करून कुटुंबियांना आधार द्यावा आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव द्यावा, जेणेकरून शेतकरी असं टोकाचं पाऊल उचलणार नाहीत. आता पहिले शेतकरी आत्महत्या करायचे, पण आता शेतकऱ्यांचे मुलं देखील स्वतःचा जीव घेऊ लागले आहेत. त्यामुळे आता राज्य सरकार करतंय काय हा प्रश्न पुन्हा उपस्थित होत आहे. निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना सोन्याहून पिवळं करू अशा प्रकारची आश्वासनं दिली. कर्जमाफी काय आणि शेतकरी सन्मान निधी वाढ काय, अजून तरी काहीच केलं नाही. यामुळे शेतकऱ्यांचे वाईट दिवस कायम आहेत आणि याच कारणातून अशा प्रकारच्या घटना घडत असल्याचं म्हणलं जातं. त्या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.